आज इथे छानपैकी असे खुसखुशीत आणि क्रिस्पी असे मी छानपैकी गहू आणि गव्हाच्या पिठाचे आणि गुळाचे इथे बिस्किटं तयार करून घेतलेले आहेत. परफेक्ट मेजरमेंट दिलेलं आहे. अतिशय सुंदर होतात हे बिस्किटं चवीला. जरूर तुम्ही लहान मुलांना सुद्धा हे बिस्किटं देऊ शकता. तर हे बिस्किटं गव्हाच्या पिठाचे आणि गुळाचे कसे तयार करायचे पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त गुळाचा पदार्थ बघणार आहोत जो की तुम्ही लहान मुलांना आवर्जून देऊ शकता आणि लहान मुलांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा आहे किंवा आवडीचा आहे. पण यामध्ये आपण साखरेचा अजिबातही वापर करणार नाही आहोत आणि ह्याला एक पौष्टिक टच सुद्धा मी इथे दिलेला आहे. तर ही रेसिपी किंवा लहान मुलांना देण्यासाठी कोणता पदार्थ आहे पटकन सुरुवात करूयात. तर आज आपण गव्हाचे आणि गुळाचे आपण आज बिस्किटं तयार करणार आहोत. अगदी साधी सरळ सोपी रेसिपी आहे. तर एक भांडं घेतलेलं आहे, यामध्ये सुरुवातीला 3/4 कप इथे मी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतेय. त्याच्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 4 टेबलस्पून दूध. दूध मी हे गरम करून घेतलेलं आहे, उकळवून घेतलेलं दूधच मी ह्याच्यामध्ये घालतेय. त्याच्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 5 टेबलस्पून साजूक तूप. तेल पण घालू शकता तुम्ही, पण साजूक तुपाची चव खूप छान उतरते म्हणून मी साजूक तूप घालतेय. आणि हे सगळं आता मिश्रण आपण एकत्रित करून घेऊयात आणि गॅस चालू करून फक्त आपल्याला ह्याच्यामधला गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. अजिबातही या मिश्रणाला कुठेही उकळी येऊन द्यायची नाहीये, फक्त गूळ आपला विरघळला पाहिजे इतपतच आपल्याला हे विरघळवून घ्यायचं आहे गूळ. तर हे बघा, गूळ ह्याच्यामध्ये संपूर्णपणे मी छानपैकी विरघळवून घेतलेला आहे. बस इतपतच हे मिश्रण आपल्याला शिजवायचं आहे. ह्याच्या पलीकडे जर तुम्ही शिजवाल तर म्हणजे त्याच्यामधलं जे दूध आहे ते नासण्याची किंवा फाटण्याची शक्यता असते, म्हणून फक्त गूळ आपल्याला ह्याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. आणि छोटेसे जर तुकडे असतील राहिलेले तर ते ह्या हीटमुळे किंवा ह्या तापमानामुळे विरघळून जातील. तर आता हे मिश्रण आपलं लिक्विडचं मिश्रण तयार आहे. आता आपलं जे वेट इन्ग्रेडियंट्स आहेत ते रेडी आहेत. आता आपण सुके जिन्नस बघून घेऊयात. तर इथे एक मिक्सिंग बोल घेतलाय, तर त्याच्यामध्ये 1 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव वाटी इथे मी बारीक रवा घालतीये. त्याच्यानंतर पाव वाटी त्याच्यामध्ये घालतीये मी डेसिकेटेड कोकोनट. त्याच्यानंतर आता हे छानपैकी आपण सुरुवातीला ना मिक्स करून घेऊयात मस्त. हे मिक्स करून झालं की ह्याच्यामध्ये अगदी चिमूटभरच फक्त मी ह्याच्यामध्ये मीठ घालतीये. खूप मीठ घालण्याची गरज नाही, पण कुठल्याही गोड पदार्थामध्ये मीठ घातल्याने त्याची चव खूप छान लागते. हे मिक्स करून घेऊयात छानपैकी. हे मिक्स करून झालं की ह्याच्यामध्येच घालतीये आता मी 1 टीस्पून ह्याच्यामध्ये घालतीये मी बेकिंग पावडर.
मिक्स करून घेऊयात हे सुद्धा मस्त. आणि आता जे गूळ विरघळवून घेतलेलं मिश्रण आहे ते ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात.
2,
तर हे गुळाचं मिश्रण सुद्धा आता थोडंसं गार झालेलं आहे, कोमटसर आहे थोडंसं, पण ठीक आहे. आणि हे मिश्रण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात मस्त. आणि यामध्येच घालतीये मी आता साधारण 4 ते 5 वेलची मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहेत. तर वेलची पूड ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आपण.
2,
आणि हे मिश्रण आता संपूर्णपणे आपण मिक्स करून घेऊयात.
2,
तर आता हे मिश्रण छान मिक्स करून झालेलं आहे आणि ह्याचा एक छान असा ना गोळा तयार होतो, हे बघा अशा पद्धतीने. पण हा गोळा खूप आपल्याला दाबून दाबून मिक्स करायचा नाहीये, हलक्या हातानेच असा फक्त मिक्स करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्त गोळा तयार झालाय आपला इथे. आता ह्याचे ना छोटे छोटे आपल्याला बिस्किट तयार करून घ्यायचे आहेत.
2,
तर हा गोळा इथे बनवून तयार आहे. आणि हे बिस्किट आपण ओव्हनमध्ये बेक न करता इथे मी कढईमध्ये बेक करणार आहे. तर कढई ऑलरेडी प्री हीट करण्यासाठी मी इथे ठेवलेली आहे, वरती झाकण ठेवलेलं आहे आणि खालती कढईमध्ये हे बघा 2 वाट्याभर इथे मीठ गरम होण्यासाठी ठेवलंय आणि एक स्टँड ठेवलेला आहे. तर कढई आपली छानपैकी आता गरम झालेली आहे आणि आता कढईचा गॅस आपण बंद करूया आणि आता आपण बिस्किट तयार करून घेऊयात.
2,
तर आता इथे एक टेबलस्पून घेतलाय मी, तर त्याच्यामध्ये हे थोडं थोडं ना आपण हा गोळा घालून घेऊयात, म्हणजे जे बिस्किट आहेत ना ते आपले एकसारखे बनवून तयार होतील. तर हे बघा हा एक गोळा घेतला, हा आता वरती असा एकसारखा करून घ्यायचा आणि असा थोडासा प्रेस करून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने. तुम्हाला कितपत बिस्किट मोठे हवे छोटे हवे त्या हिशोबाने हा चपटा करून घ्यायचा दोन्ही साईडनी पण. आणि इथे मी एक फोर्क घेतलेला आहे, तर फोर्कच्या साहाय्याने ह्याला मी थोडेसे मार्क देऊन घेतेय. खालपर्यंत प्रेस करायचं नाहीये, जस्ट फक्त वरती आपल्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे ते दिसताना वरती खूप सुंदर दिसतं आणि डिझाईन सुद्धा आपली बनवून तयार होते. तर आता अशाच पद्धतीने सर्व बिस्किटं इथे तयार करून घेतेय.
2,
तर हे बिस्किट तयार करून झालं की इथे एक ताटली घेतलेली आहे स्टीलची मी, तर त्याला खालती तुपाने छानपैकी ग्रीस करून घेतलेलं आहे आणि आता हे एक एक बिस्किट आपण ह्याच्यामध्ये ठेवून घेऊयात.
तर हे बिस्किट आपले बनवून तयार आहेत आणि दोन बिस्किटांमध्ये थोडंसं आपल्याला अंतर ठेवायचं आहे, कारण मग ते फुलल्यानंतर एकमेकाला चिकटू नये म्हणून थोडंसं अंतर ठेवायचं. आता ही प्लेट उचलायची आहे आणि आपण जी कढई गरम व्हायला ठेवलेली होती त्या कढईमध्ये ही प्लेट एका स्टँडवरती आपल्याला ठेवायची आहे. अलगद ठेवायची कारण कढई खूप जास्ती गरम आहे. आणि झाकण ठेवूयात ह्याच्यावरती आपण आणि मीडियम आचेवरती छानपैकी 20 ते 25 मिनिटं साधारण हे बिस्किट आपण बेक करून घेऊयात. आता इथे साधारण 20 मिनिटं हे छानपैकी बिस्किट मी बेक करून घेतलेले आहेत. आता आपण चेक करूयात. आहा, मस्त झालेले आहेत आपले बिस्किट, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, मस्त झालेले आहेत ऑलरेडी. आणि आता हे बिस्किट ना असे लगेचच आपल्याला काढून घ्यायचे नाहीयेत, हे संपूर्णपणे गार करून घ्यायचे आणि मगच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि जे उरलेला गोळा होता त्याचे सुद्धा बिस्किट दुसऱ्या कढईमध्ये मी छानपैकी बेक करून घेतलेले आहेत, मस्त झालेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त टमटम फुगलेले आहेत. आता हे बिस्किट सुद्धा आपण छानपैकी गार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हे बिस्किट मी छानपैकी असे 20 मिनिटं मस्त मध्यम आचेवरती छान बेक करून घेतलेले आहेत. अतिशय सुंदर कलर आलेला आहे ह्याचा, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतायत ऑलरेडी. आणि एकसारखा आपला बेकिंगचा कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर दिसतायत, चवीला अतिशय सुंदर लागतात हे बिस्किटं. लहान मुलांना सुद्धा हे बिस्किटं तुम्ही देऊ शकता, अतिशय पौष्टिक देखील आहेत आणि गव्हाच्या पिठाचे आहेत, त्याच्यात कुठेही मैदा वापरलेला नाहीये, म्हणून लहान मुलांना सुद्धा आवर्जून तुम्ही देऊ शकता. तर ह्याच्यातलंच एक बिस्किट हे मी तुम्हाला ओपन देखील करून दाखवते. हे बघा, मस्त, हे बघा आतून किती सुंदर हे बिस्किट झालेलं आहे आणि अतिशय, हे बघा टाकल्यानंतर हे बघा तुम्हाला आवाज येत असेल, अतिशय सुंदर झालेला आहे आणि क्रिस्पी देखील झालेला आहे. तर बाहेरचे मार्केटचे बिस्किट आणण्यापेक्षा घरी असे बिस्किट तुम्ही करून लहान मुलांना जरी दिले ना तरी सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही. तर अशा पद्धतीने ह्या मेजरमेंटमध्ये तुम्ही हे बिस्किट जरूर करू शकता आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.